नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला अगदी इम्पॉर्टन्स नोटीस घेऊन आलेली आहे. तो व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की MCC आणि ऑल इंडिया कोठ्यामधून आपल्याला ही जे MBBS आणि BDSसाठी ॲडमिशन प्रक्रिया 21 जुलैला अगदी रजिस्ट्रेशन हे आपल्याला सुरू होणार आहेत, असं हे अगदी MCCने आपल्याला डिक्लेअर केलेलंच आहे. आणि अगदी त्यांनी पूर्णपणे 4 राऊंडचं पण अगदी त्यांनी वेळापत्रक पूर्णपणे आपल्याला सांगितलेलं आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे. पण त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगू इच्छिते की अगदी ऑल इंडिया कोठा MCCमधून जे MBBS BDSचे आपले ॲडमिशन्स सुरू होतात त्याच्यासाठी आपल्याला हे रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू होत असते आणि त्यासाठी आपल्याला ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या ज्या असतात तर त्या कोणत्या आहेत, तर अगदी त्या रजिस्ट्रेशन होण्याच्या अगोदर काही दिवस MCCकडून आपल्याला PWDचं एक नोटिफिकेशन येत असतं. अगदी ते डिस्ट्रिक्टमधून, अगदी ज्या जिल्ह्यामधून PWDचं सर्टिफिकेट्स मिळालेलं असतं आणि ते अगदी फिजिकली व्हेरिफिकेशन होऊन त्या ठिकाणी अगदी व्हेरिफिकेशन करावं लागत असतं. अगदी हे ते नोटिफिकेशन आपल्याला वेबसाईटवरती MCCच्या अजूनही आलेलं नाही. तुम्ही पोर्टलवरती जाऊन पाहाल तर तुम्हाला लक्षात येईल की आत्तापर्यंत संध्याकाळी आता 5 वाजलेले आहे तोपर्यंत तरी MCCच्या पोर्टलवरती ती न्यूज आलेली नाही PWDची. तर दरवर्षी अगदी रजिस्ट्रेशनच्या अगोदर 4 ते 5 दिवस अगोदर PWDचं नोटिफिकेशन येत असतं आणि त्यानंतर अगदी आपल्याला रजिस्ट्रेशनची सुरुवात होत असते. पण ह्या वर्षी अजूनही ते नोटिफिकेशन आलेलं नाही. त्यामुळे ऑल इंडिया कोठा MCCचे जे काही MBBS BDSचे रजिस्ट्रेशन चालू होणार आहेत त्याला थोडा वेळ उशीर लागू शकतो का, हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आता निर्माण झालेला आहे. असं वाटत आहे की अगदी आत्तापर्यंत आपल्याला हे PWDचे नोटिफिकेशन आलेले नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी NRIमधून ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्याही स्टुडंटसाठी अगदी NRI कन्व्हर्जन्ससाठी MCCला एक मेल करण्यासाठी आपल्याला नोटिफिकेशनसुद्धा येत असतं, त्यासाठी सुद्धा वेळ दिलेला जात असतो आणि ते पण अगदी नोटिफिकेशन सध्यापर्यंत आत्तापर्यंत आलेलं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे PWD सर्टिफिकेटचं नोटिफिकेशन आणि NRI कन्व्हर्जन्ससाठी जे काही MCCला मेल करण्यासाठी सुद्धा आपल्याला ते नोटिफिकेशन देत असतं, तर ते अगदी हे पूर्णपणे हे दोन्ही नोटीस महत्त्वाच्या ज्या आहेत त्या अगदी रजिस्ट्रेशन होण्याच्या अगोदर एक 2 ते 3 दिवस तर नक्कीच यायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज हा 19 तारीख जवळजवळ संपत आलेली आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि उद्या 21 आहे आणि परवापासून म्हणजे रजिस्ट्रेशन चालू होणार आहेत. तर आत्तापर्यंत पोर्टलवरती कुठल्याच आपण पाहू शकाल तर लक्षात आपल्याला येत असेल की PWDचं आणि NRIचं नोटिफिकेशन्स आलेलं नाही. त्यामुळे असं मला एक थोडंसं शंका वाटत आहे की 21 जुलैला रजिस्ट्रेशन चालू होऊ शकतील का? हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे विद्यार्थी मित्रांनो. जर आज संध्याकाळी उशिरापर्यंतसुद्धा जर MCCच्या पोर्टलवरती जर नोटिफिकेशन आलं PWDचं आणि NRI कन्व्हर्जन्ससाठी सुद्धा, तर नक्कीच 21 जुलैला रजिस्ट्रेशन चालू होतील आणि ठरलेल्या वेळाप्रमाणेच अगदी तुम्हाला तिथे रजिस्ट्रेशन करून चॉईस फिलिंग, चॉईस लॉकिंग आणि रिझल्ट, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि त्यानंतर आपल्याला ॲडमिशन प्रोसेस अगदी त्या डेटप्रमाणे 100% कन्फर्म होऊ शकतात. पण विद्यार्थी मित्रांनो, जर हे PWDचं आणि NRI कन्व्हर्जन्सचं नोटिफिकेशन जर आलं नाही उद्यापर्यंत, तर अगदी 21 जुलैला रजिस्ट्रेशन चालू होऊ शकेल का, असा हा क्वेश्चन मार्क आहे. तर त्या संदर्भामध्ये अगदी तुम्हाला मी हे व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला होता. तर थोडासा जर नोटिफिकेशन जर आले नाही तर आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी सुद्धा अगदी थोडा वेळ लागू शकतो. जर वेळ लागणार, जेव्हा आपल्याला असं वाटत असेल की खरोखरच वेळ लागणार असेल तर आपल्याला वेबसाईटवरती सुद्धा नोटीस येईल. तर ती नोटीस आल्यानंतर तुम्हाला मी अगदी या यूट्यूबच्या मार्फत नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा अगदी मी व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नोटिफिकेशन लवकर आपल्याला कळतील. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.